तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
भीमा परिवाराचा विजय संकल्प कार्यकर्ता मेळावा संपन्न. एका वर्षाच्या आत रामभाऊ आणि मी दोघे मिळून सोलापूर विमानतळाचा प्रश्न मार्गी लावणार, खासदार धनंजय महाडिक. सोलापूरचा खासदार निवडून देण्यामध्ये भीमा परिवाराचा मोठा वाटा राहणार, खासदार धनंजय महाडिक. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संपूर्ण भारत देशात प्रगतीची दारे खुली केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशभरात पंच्याहत्तर वंदे भारत रेल्वे सुरू केल्या. लोकसभा मतदारसंघातील सोलापुरातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे भीमा परिवाराकडून भव्य विजयी संकल्प कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या भव्य विजयी संकल्प कार्यकर्ता मेळाव्यास प्रमुख म्हणून भीमा परिवाराचे मार्गदर्शक सर्वे सर्वा संसदरत्न राज्यसभा खासदार माननीय धनंजय मुन्नासाहेब महाडिक हे होते. त्यांनी उपस्थित सर्व समर्थकांना राहून मार्गदर्शन केले. या विजय संकल्प कार्यकर्ता मेळाव्यासाठी भीमा सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक, भीमाचे चेअरमन विश्वराज भैया महाडिक, पुळूचे सरपंच विश्वास भैया महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख प्रवक्ते उमेशदादा पाटील, चरणराज चौरे, सुशील भैया क्षीरसागर, विधानसभा निवडणूक प्रमुख रमेश माने, भाजपाचे मोहोळ तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, सतीश काळे, शंकरराव वाघमारे, भाजपा पंढरपूर शहर अध्यक्ष विक्रम शिरसट, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे छगन पवार आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दृष्टीनं समृद्ध असा हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये काम करण्याची खूप आपल्याला चांगली संधी आहे राव. तुम्ही मगाशी उल्लेख केला, विमानतळाचा उल्लेख केला, तर म्हणजे मी या सोलापूरच्या विमानतळासाठी प्रयत्न केलेला आहे. तिथला थोडा टेक्निकल विषय आहे, तो आता मागे लावतो. मी तुम्हाला सोलापूरकरांना ग्वाही देतो की रामभाऊ सातपुते खासदार झाल्यानंतर धनंजय महाडिक आणि राम सातपुते एक वर्षाच्या आत सोलापूरचं विमानतळ चालू करतील अशी ग्वाही तुम्हाला. आणि एवढंच नाही, अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, अनेक मागण्या आहेत. खरं म्हणजे तुम्ही खूप भाग्यवान आहे, कारण सोलापूरकडून बघितलं तर तुम्ही कोल्हापूरला जावा, सिक्स लेन रस्ता, पुण्याला जावा, सिक्स लेन कॉन्क्रीट, हैदराबादला जावा, विजापूरला जावा, किंवा तुळजापूरला जावा, कुठेही जावा, चारही बाजूला पंढरपूरला जावा, म्हणजे चारही पाचही बाजूला. हे बघा, ज्या ज्या देशाचं, ज्या शहराचं दळणवळण चांगलं आहे त्या शहराची प्रगती लवकर होते. अमेरिका जगात सगळ्यात पुढे काय? अमेरिका सर्वोत्कृष्ट जगात पुढे काय? कारण एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळी त्यांचं युद्ध संपलं त्यावेळी अडीच तीन लाख सैन्य अमेरिकेकडे होतं. त्यांना काय काम द्यायचं हा प्रश्न तिथल्या राष्ट्राध्यक्षाला पडला त्या सगळ्या सैन्यांकडून पाच वर्षामध्ये त्यांनी त्या पन्नास राष्ट्रातले सगळे रस्ते बनवले, म्हणून आज अमेरिका आपल्या पुढे येत आहे. तीच परिस्थिती आज भारतामध्ये आहे. गडकरीजींच्या नेतृत्वाखाली आज भारताची सुद्धा रॅपिड स्पीड, म्हणजे जगात सगळ्यात जास्त स्पीड जर रस्त्याची कामं पुरवत असेल तर ती भारतामध्ये होत आहे. तुम्हाला माहिती असेल, लंडन आणि पॅरिसमध्ये एक रेल्वे चालते, ती संपूर्णपणे एअर कंडिशन रेल्वे होती. ती रेल्वेमध्ये बसायला पंचवीस हजार रुपये तिकीट असायचे. लोक सगळे जगातले जायचे लंडन पॅरिसला आणि त्या रेल्वेमध्ये बसायला बघायचे, कारण एसी रेल्वे काय असते ही बघण्यासाठी लोक जायचे. आज आमच्या भारत देशामध्ये प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली पंच्याहत्तर वंदे भारत रेल्वे देण्याचा प्रकल्प झाला, त्यातली सोलापूरला सुद्धा तुम्हाला मिळाले. आज सोलापूर मुंबई वंदे भारत रेल्वे तुमची झालेली आहे. देशभरामध्ये या सगळ्या आपण कधी विचार करू शकत नव्हतो की अशा पद्धतीच्या रेल्वे सुद्धा आपल्याला मिळतील. आणि म्हणून असं पहिल्यांदा होतंय की एक नेता आपल्याला विकसित भारताचा स्वप्न दाखवतोय, विकसित भारत. आजपर्यंत कधी आपण ऐकलं होतं? राहुल गांधीचं काय चाललंय काय माहिती, भारत जोडो यात्रा काढली, वर्षभर ते फिरतायत. ज्या ज्या राज्यात राहुल गांधींची भारत जोडो यात्रा गेली, दुसऱ्या दिवशी पाच पंचवीस तिथले आमदार खासदार भाजप. हे राहुल गांधीच्या त्या भारत जोडो यात्रेचे यश. पुन्हा त्यांना कळालं आपलं काहीतरी चुकायला लागलंय, तिने त्याचं नाव बदललं, त्याचं भारत न्याय यात्रा नाव ठेवलं. ती न्याय यात्रा वेस्ट बेंगालमधनं गेली. आठ दिवसामध्ये संदेश खालीचं प्रकरण सुरू झालं महिलांच्या बाबतीत अमानुष म्हणजे ते काय करतात हे त्यांचं त्यांना सुद्धा माहित नाही. आणि म्हणून तो उल्लेख झाला मगाशी उमेदवार, बरोबर आहे की आज पन्नास वरून ते पंचवीस वर येतील अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून इथं सुद्धा ते लागू होतंय सोलापूरला, इथं सुद्धा आपलं मत लोकांनी वाया जाऊ नये यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं. असा एकमेव नेता आपल्याला लाभलेला आहे ज्यांनी सांगितलं की आज भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत जपान आणि जर्मनीला पाठीमागे टाकून आपण अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर येणार हे सांगणारा छातीठोकपणे एकमेव जगातला नेता आहे, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. हे सोपं नाही आहे. जपान जर्मनी सारख्या देशाला त्या राष्ट्राला पाठीमागे टाकून पुढे येणं हे सोपं नाही, परंतु त्यांनी छातीठोकपणे सांगितलं हे मोदी की गॅरंटी आहे. आणि या देशामध्ये या जगामध्ये मोदींचीच गॅरंटी चालते आणि चालणार आहे. यामध्ये त्यांची गॅरंटी चालण्यासाठी त्यांनी जो नारा दिलेला आहे आपकी बार चारसो पार, त्या चारसो पार मध्ये सोलापूरचा खासदार सुद्धा असला पाहिजे, ही तुमच्या आमच्या सगळ्यांची भीमा परिवाराच्या सर्व सदस्यांची भावना आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की बा अरे काय वाटतंय, इकडे काय होतंय आपल्या देशामध्ये, प्रत्येक वेळी निवडणूक आली की काहीतरी भावनिक मुद्दा काढायचा आणि लोकांची दिशाभूल करायची, हे काम काँग्रेसनं अनेक वर्ष केलेलं आहे. म्हणून यावेळी आपण कुठल्याही दुर्लभांना, कुठल्याही अफवांना, अविश्वासांना बळी न पडता.
मोदीजी हात बळकट करण्यासाठी राम सातपुते यांचं चिन्ह कमळ आहे. या कमळ चिन्हाचा प्रचार आणि प्रसार आपण घराघरामध्ये करायचा. भोगमात बोलायचं नाही, मतदार यादी घ्यायचे. सुनील आहे तुम्ही, सुनील तुम्ही मतदार यादी प्रमुख, मतदार यादीप्रमाणे काळे साहेब आपल्याला काम करायचं आहे. बूथ वाईज आपल्याला काम करायचं आहे. बूथ मत आणि मत आपल्याला कसं राम सातपुतेला देता येईल यासाठी एकावन्न टक्के आपल्याला काही कार्यक्रम दिलेला गेले आहे. खरं म्हणजे तुम्ही भाग्यवान आहे, तुम्हाला कमळ मिळाले. आम्हाला शिवसेनेचे धनुष्यबाण मिळाला. आम्हाला प्रचार करत असताना आम्ही दोन तीन वर्षे कमळ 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 केलं, आता धनुष्यबाण धनुष्यबाण सांगायला लागलं. तुम्हाला सोपं झालंय. ही दोन तीन वर्ष आपली सगळी टीम राबलेली आहे, काम केलेलं आहे. पण मतदार यादी घेऊन मतदार यादीप्रमाणे काम करा, भाषण करण्याची आवश्यकता नाही. कोण काय बोलणार मी बघतोय विरोधी उमेदवारांची भाषणं काय म्हणजे दहा वर्षात सोलापूरला काहीच केलं नाही. आता मला आश्चर्य वाटतंय, सगळं दिसतंय समोर, आपण पाहतोय सगळं. असं असताना असं बोलणं सुशिक्षित उमेदवाराला शोभत नाही. परंतु ठीक आहे, तो त्यांचा अजेंडा असेल, आमचा अजेंडा एकच आहे, विकसित भारत. आमचा अजेंडा एकच आहे, मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं. त्यासाठी भीमा परिवाराचा एक एक कार्यकर्त्यांना रात्र दिवस करून, हाडाची काडं करून, कष्ट करून आपण काम करावं आणि कमळ चिन्हावर बटन दाबण्यासाठी जास्तीत जास्त मतदान करावं एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांच्या रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम.